नमस्कार. आज आपण एका अशा ऐतिहासिक प्रवासावर निघणार आहोत जिथे आपण त्या घटनांचा मागोवा घेऊ ज्यांनी यूरोप आणि भारताला एकमेकांशी जोडलं. चला तर मग थेट मुद्द्यावर येऊया. एक प्रश्न आहे जो या संपूर्ण कथेला एकत्र बांधतो. युरोपातील कला आणि विचारांमध्ये झालेल्या एका क्रांतीमुळं अख्खा भारत देश वसाहत कसा बनला? या सगळ्याची सुरुवात झाली एका विचारांच्या ठिणगीने. युरोपात साधारण तेराव्या शतकात एक जागरूकतेचं पर्व सुरू झालं, ज्याला आपण प्रबोधन युग किंवा रेनेसान्स म्हणतो. तर हे प्रबोधन म्हणजे नेमकं काय होतं? याला पुनरुज्जीवन असंही म्हणतात. म्हणजे काय, तर लोकांनी धार्मिक चौकटीतून बाहेर पडून माणसाला, त्याच्या बुद्धीला आणि क्षमतेला महत्त्व द्यायला सुरुवात केली. देव नाही तर माणूसच या विश्वाच्या केंद्रस्थानी आहे हा विचार मूळ धरू लागला. आणि ह्या युगाचं सगळ्यात मोठं उदाहरण कोण असेल तर लिओनार्डो दाविंची. विचार करा, एकच माणूस चित्रकार, शिल्पकार, शास्त्रज्ञ, अभियंता, काय नव्हता तो. यावरूनच त्या काळात मानवी क्षमतेकडे कसं पाहिलं जात होतं याचा अंदाज येतो. आणि ही जी विचारांची क्रांती होती ना, ती काही मोजक्या लोकांपुरती मर्यादित राहिली नाही. चौदाशे पन्नासमध्ये योहान गुटेनबर्गने छपाई यंत्राचा शोध लावला आणि मग काय, हे नवीन क्रांतिकारक विचार वाऱ्याच्या वेगाने संपूर्ण युरोपात पसरले. आता पुढे काय झालं बघा. ही जी नवी जिज्ञासा होती तिला एका राजकीय धक्क्याची जोड मिळाली आणि यामुळेच युरोपीय लोक पहिल्यांदाच अज्ञात जगाच्या शोधात बाहेर पडले. या सगळ्याची सुरुवात झाली चौदाशे त्रेपन्नमध्ये. ऑटोमन तुर्कांनी कॉन्स्टँटिनोपल जिंकलं आणि आशियाकडे जाणारा जमिनीवरचा मार्ग बंद झाला. मग काय, युरोपियन देशांमध्ये भारताकडे येणारा नवीन समुद्रमार्ग शोधण्यासाठी एकच स्पर्धा सुरू झाली. बघा, बार्टोलोम्यू डायस आफ्रिकेच्या टोकापर्यंत पोहोचला, कोलंबस पूर्वेकडे जायच्या नादात अमेरिकेत पोहोचला आणि अखेरीस चौदाशे अठ्ठ्याण्णवमध्ये वास्को दगामाने कालिकतला पोहोचून हा मार्ग शोधून काढलाच. पण या शोधांमुळे फक्त व्यापाराचे नवीन मार्गच उघडले नाहीत, तर एका नव्या आक्रमक विचारसरणीचा जन्म झाला, ती म्हणजे वसाहतवाद. सोप्या भाषेत सांगायचं तर एका शक्तिशाली देशाने दुसऱ्या प्रदेशावर राजकीय आणि आर्थिक कब्जा मिळवणं. पण जगभर आपलं वर्चस्व गाजवण्यासाठी युरोपीय देशांना एका नव्या इंजिनची, एका नव्या शक्तीची गरज होती आणि ही शक्ती त्यांना मिळाली मोठ्या क्रांतींमधून. ह्या राजकीय आणि औद्योगिक क्रांतींनी युरोपचा चेहरामोहराच बदलून टाकला. कुठे ती जुनी राजेशाही आणि कुठे आली संसदीय प्रणाली. सरंजामशाहीची जागा भांडवलशाहीने घेतली आणि अंधश्रद्धेऐवजी लोक आता विज्ञानाच्या आणि तर्काच्या गोष्टी करू लागले. एक मोठा बदल होता हा.
या तीन क्रांती खूप महत्वाच्या होत्या. अमेरिकन क्रांती, जिने लोकशाहीचा आदर्श दिला, मग आली फ्रेंच क्रांती, जिने स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्वाची मूल्य संपूर्ण युरोपात पोहोचवली, आणि तिसरी औद्योगिक क्रांती, जिने हाताने काम करण्याची पद्धत मोडीत काढून मशीनच्या मदतीने प्रचंड उत्पादन करण्याची ताकद दिली. आणि ह्या नव्या औद्योगिक ताकदीला इंधन पुरवलं भांडवलशाहीने. भांडवलशाही म्हणजे अशी आर्थिक व्यवस्था जिला सतत नफ्यासाठी नवीन बाजारपेठांची आणि कच्च्या मालाची गरज असते. आणि त्यांच्यासाठी भारत ही एक प्रचंड मोठी आणि आकर्षक बाजारपेठ होती.
आणि आता आपण येतो या साखळीच्या शेवटच्या आणि सर्वात महत्त्वाच्या कडीकडे, जेव्हा पूर्णपणे बदललेल्या युरोपने आणि त्यातही ब्रिटनने आपलं लक्ष भारतासारख्या श्रीमंत देशावर केंद्रित केलं.
पण गंमत बघा, ही महत्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी कोणी राजा किंवा सैन्य पुढे आलं नाही, तर पुढे आली एक company, British East India Company. हिची स्थापना झाली होती सोळाशे साली, खास पूर्वेकडील देशांसोबत व्यापार करण्यासाठी.
या कंपनीची रणनीती अगदी ठरलेली होती. पाच टप्प्यांची योजना. बघा, पहिलं पाऊल व्यापारी म्हणून यायचं. त्यांनी सुरतमध्ये जहांगीराकडून कारखाना टाकायची परवानगी मिळवली. दुसरं, आपल्या स्पर्धकांना म्हणजे फ्रेंचांसारख्या युरोपीय सत्तांना हरवून बाजूला करायचं. तिसरं आणि सगळ्यात खतरनाक पाऊल, फोडा आणि राज्य करा. त्यांनी स्थानिक राजकारणात ढवळाढवळ केली, बंगालच्या नवाबाविरुद्ध मिर्झाफरसारख्या लोकांना फितवलं. चौथं पाऊल होतं थेट लष्करी कारवाईचं. म्हैसूर, मराठे, शीख एकामागोमाग एक सगळ्या मोठ्या भारतीय सत्तांना हरवलं. आणि पाचवं, शेवटचं पाऊल, संपूर्ण भारतावर आपलं नियंत्रण पक्कं करायचं. एका व्यापारी कंपनीने अक्षरशः एक देश जिंकला. हे काही एका दिवसात घडलं नाही. हा एक मोठा सुनियोजित कट होता. प्लासीची लढाई, बक्सारची लढाई, म्हैसूर आणि शिखांबरोबरची युद्ध, या सगळ्या महत्वाच्या लढायांमधून जवळजवळ शंभर वर्षांच्या काळात त्यांनी हळूहळू संपूर्ण भारतावर कब्जा मिळवला. तर आपण पाहिलं की कशी घटनांची एक साखळी प्रबोधन काळातल्या कलेपासून सुरू होऊन कारखान्यातल्या उत्पादनापर्यंत पोहोचली आणि त्याचा शेवट झाला एका खाजगी कंपनीच्या भारतावरील राजवटीत. म्हणूनच म्हटलं जातं की ईस्ट इंडिया कंपनी ही फक्त एक कंपनी नव्हती, ते एका साम्राज्याच्या आतलं दुसरं साम्राज्य होतं.
आणि ही संपूर्ण कथा आपल्याला एका मोठ्या प्रश्नासमोर आणून उभी करते. जेव्हा एखादी व्यापारी कंपनी एखाद्या राष्ट्रापेक्षाही जास्त शक्तिशाली होते, तेव्हा काय होतं? ईस्ट इंडिया कंपनीची कहाणी हे दाखवते की कसं इतिहासाच्या घटनाक्रमातून एक व्यापारी संस्था एका साम्राज्यात बदलू शकते. आणि सत्तेचा हा जो खेळ आहे, तो आजही तितकाच महत्वाचा आहे.